मी आपला
मित्रांनो, समोर बघू शकता आजच्या या बोरीच्या वाडी मैदानात अ, चांगला असा आपल्या म्हणजे नंदी चांगला असा गुलाल घेतला आणि चारही नंदी गुलालामध्ये रंगातल्यात. बघू शकता कसा आनंद असतो मित्रांनो, बघू शकता इकडं आणि इकडे मित्र. भाई नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय आजचं नियोजन कसं काय घडून आला आणि चारीचे चारही नंदी गुलालात कसं काय वाटतंय?
मस्त वाटतंय. आज आमचा गुलाल झाला, चारी बैल गुलालाच राहिले, एक नंबर वाटतं आम्हाला.
एक नंबर.
अ, दादा ना आपल्या या चारही नंदींचं नाव नावा सांगू शकतो का, काय काय नाव आहेत?
हे त्याचा बावरे आहे आणि याचा मोहरा, त्यात छोटून त्याचा सर्जा.
अ, दादा ना आज अ, चांगले असे गाडी पळाली, अ, खरेदी वगैरे कसे केली ते बैलांची का घरचीच आहेत?
नाही, घरचे बैल आहेत.
घरचे आहेत, तीन घरचे आहेत ना, एक खरेदी केलेले.
अ, आता या याची खरेदी केली ती कसं काय वाटतंय भाई आज अ, आपल्या चारही नंदी गुलालात आहेत?
आज आम्हाला मग एकदम भारी वाटलं, चारी बैल आमचे गुलालात राहिले आज.
अ, दादा आपला परिचय त्यांना कुठून आला तो आज या मैदानाला?
आमचा गाव इथंच आहे, बोरीचवाडी जवळच आहे, बनाचवाडी.
अ, दादा कसं काय आजचा नियोजन घडून आला ना, चांगला असा चारही नंदी गुलाल घेतला, कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर.
नंबर वाटत.
अ, दादा ना आता हे चारही नंदी चांगल्या अशा बोलतात, अ, कसे काय गाडी वगैरे कसे काय जुळून आले ना, कोणती गाडी होती समोरून?
समोरून गाडी बदलापूरवाल्यांची होती.
बदलापूर नाही आणि आज गुलाल घेतलाय. अ, कितवा गुलाल असणार हा बैलांचा आपल्या?
तरी ऐंशी नव्वद झाल्या.
ऐंशी नव्वद गाड्या झाल्यात वासरांच्या.
हा,
अ, किती वर्ष झाली ही बैल आपल्याकडे?
अं, झाले तीन वर्ष झाले.
तीन वर्षामध्ये ऐंशी एक गाड्या बाई विन झालाय. अ, दादा ना कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना का चांगलं असं नियोजन लागतं, अ, कसं काय नियोजन असतो आपल्या बैलांचा?
एक नंबर असतो. आता काही मित्रांचा सगळं नियोजन असतं, मित्रच करतात.
अ, दादा ना कुठेतरी आता हे गाडी जिंकतात ना, ड्रायव्हर पण कुठेतरी चालक लागतात आणि सुट्टी मेकर ड्रायव्हर वगैरे कोण होता आजच्या मैदानात?
हा आमचाच आहे ड्रायव्हर.
अ, काय बोलू शकतो ड्रायव्हर बद्दल?
ड्रायव्हर चांगला आहे, त्याचा काही तर चांगली गाडी आणतो, त्याचा विषय नाही काही. त्याला गाडी बसवला, गाडी एक पण पडत नाही, असा ड्रायव्हर आहे आमचा.
आणि आता हे चारही नंदीचा ना सांभाळ करताना भरपूर पण असा म्हणजे ना खुराक वगैरे लागतो आणि चांगल्या असे बैला फिटनेस वगैरे काय असतो बैलांना खुराक वगैरे?
काय नाही, फक्त मठ भरडा आणि मठ भरडाच असतो फक्त.
अ, दादा ना कुठेतरी बैला आता कुठेतरी उजेडामध्ये येतात ना, चांगला असं गुलाल घेतात. अ, क- बैला आता हे कोणकोणत्या साईडने बोलतात आपली?
सगळे डावे ते.
नाही नाही, चारी डावी साईडने पळतात.
चारे म्हणजे कुठून पण टाका, डावीतून कुठून पण आतून अ, वगैरे कसं का प- म्हणजे आता ही बैला असे चांगल्या अशा पद्धत खरेदी वगैरे कुठे आलते का नाही, म्हणजे आम्हाला द्या वगैरे?
कुठून पण डावीतून कुठून पण टाका. हा, याची खरेदी आलेली ते पन्नास हजार मागत होता, पण तो नाही दिला ना,
अ, बाई एकाला दिला नाही म्हणजे असं काही कारण वगैरे?
कारण तो घरच्या काय जायतो, आम्हाला द्यायचाच नाही असा ते ना.
अ, दादा नक्कीच ना कुठेतरी घरची वस्तू लागायला पण ना चांगल्या अशी पलते, दोन पावला कमी पलते म्हणून शिस्तीतच पलते, काय बोलू शकतो?
हा, शिस्तीत स- काय नाही, फक्त आपल्या घरच्या आली सरळ पळायला बस, फक्त पाकायला ना पाहिजे,
अ,
शंभर टक्के गाडी होते.
शिस्तीत पळत आहे.
अ, आज ना एक चांगली अशी गाडी पळाली, अ, कसा काय होता नियोजन?
नियोजन मस्त होतं आज, काय घरचाच नियोजन आहे सगळं, घरचेच आहेत बैल.
अ, दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, अ, चांगला असा गुलाला वगैरे घेत राहा.
आपल्या आपल्या चॅनलचं नाव काय आहे?
shyam shelavale मित्रा, नक्कीच सपोर्ट कर भाई.
ओके ओके.
नाही हे बघा बाईचे सगळे चारीच्या चारी नंदी गुलालामध्ये रंगतल्यात. अ, धन्यवाद मित्रा असा असा अनमोल मला दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
भाई पुढं जा एकदम, धन्यवाद.